रमी खेळण्यामध्ये गुंग, काय सांगाल?
खरं तर शेतकऱ्यांचे विषय आताच्या घडीला दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांसमोर आहे. काही ठिकाणी बोगस बियाणे शेतकऱ्यांना दिले गेले. मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस, जवळपास 97,000 हेक्टर जमिनीवर अवकाळी पावसाचं नुकसान झालं. असं असताना राज्याचे कृषी मंत्री सभागृहात रम्मी खेळण्यात गुंतलेले आहेत, अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे एका व्हिडिओच्या माध्यमातून. आता रम्मी खेळायची असेल मंत्र्याला तर त्यांचं घरदार सगळं आहे, परंतु सभागृहात रम्मी खेळणं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं किती असंवेदनशीलता ही आहे राज्य सरकारची हे स्पष्ट होत आहे. कारण हेच मंत्री जो विमा आहे, पीक विमा, याची 4 ट्रिगरच्या ऐवजी एक ट्रिगर केलं, त्याच्यावर आम्ही सातत्यानं आवाज उठवला, परंतु या एक ट्रिगरचं ते समर्थन करतायत. आणि म्हणून अशा पद्धतीनं मंत्री सभागृहात रम्मी खेळतात मोबाईलवर, मला वाटतं ह्याच्या सारखी असंवेदनशीलता सरकारची कुठंच नाही.
नुसते डोकं खजूर खजूर.
<laughs>
नाही, पण अशा लोकांना कारवाई व्हायला पाहिजे.
मला वाटतं असे लोक आज मंत्रिमंडळात आहे याचंच दुर्दैव आहे. बरं, पहिली घटना नाही आहे यांची. कुठं ओसडगावची पाटील की म्हणतात, कुठे ढेकळाचा पंचनामा करायचा का म्हणतात, कुठं कर्ज घेऊन तुम्ही साखरपुडे करता म्हणतात, आणि आता रम्मी खेळतात. मला वाटतं अशा प्रकारचे मंत्री, कॅबिनेट मंत्री, कृषी विभागाचा कार्यभार असणारे ही राज्य सरकार देवेंद्रजी फडणवीस यांची मजबुरी आहे अशा या सगळ्या लोकांचं सहन करणं असं मला दिसतं. परंतु अशा मंत्र्यावर कारवाईची आवश्यकता आहे. अशा मंत्र्याच्या असंवेदनशीलतेवर प्रहार शेतकरी करतील, परंतु सगळ्यात महत्वाचं सरकारमधील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे असं आमचं सरकारला आव्हान.
कारवाईसाठी काय राजीनाम्याची मागणी काय नेमकं अपेक्षित आहे?
कारण म्हणजे अशा मंत्र्याला घरीच बसवलं पाहिजे. रम्मी खेळायचं तर खेळत बसा ना घरी, तुम्ही 24 तास खेळा. सभागृह कशासाठी असतं? जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतं. सभागृह कामकाज कशासाठी असतं? रम्मी खेळण्यासाठी असतं का? म्हणून अशा मंत्र्यावर कारवाई केली पाहिजे. यांना मंत्रिमंडळात राहण्याचा एक मिनिट सुद्धा अधिकार नाही.
ते शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भामध्ये बच्चू कडूच्या आक्रमकतेनं सगळं आंदोलन करताय पाहताय. त्या आक्रमकतेनं शिवसेना का गुंतत नाही या सगळ्या याच्यामध्ये? का शिवसेना शेतकरी कर्जमाफीवर?
फक्त दाखवण्यासारखं आंदोलन करते. एकेकाळी शेतकऱ्यांच्या सगळ्या कर्जमाफी संदर्भात शिवसेनेला राग उतरलेलं होतं.
बच्चू कडूची आता सत्ता नाही म्हणून बच्चू कडू आंदोलन करतात. सत्तेवर असताना बच्चू कडूंनी काय काय केलं हा पण आमचा प्रश्न आहे.